नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Passionate Journey या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, काल मी एक व्हिडिओ बनवला होता की पेपर कसा सोडवावा. आता आपली जी TET 3 ही एक्झाम होणार आहे, जी 28 मे 27 मे ते 10 जूनच्या दरम्यान, आणखी हॉल तिकीट आले नाही आहेत. बऱ्याच म्हणजे एक दोन व्हिडिओपासून मला कमेंट येत आहेत की मॅडम हॉल तिकीट केव्हा येणार. तर हॉल तिकीट मित्रांनो 1-2 दिवसामध्ये हॉल तिकीट येईलच. जर परीक्षा सध्या तरी परीक्षा परिषदेने आपल्याला ऑफिशियल नोटिफिकेशन देऊन कळवलं नव्हतं की 24ची जी परीक्षा आहे, 24पासून जी होणारी परीक्षा आहे ती पोस्टपोन झाली. परंतु ज्या पद्धतीने हॉल तिकीट आले नाही तर परीक्षा पोस्टपोन झाली आपल्याला माहीत आहे. तर हॉल तिकीट आता शनिवार म्हणजे रविवारच्या आत माझ्या मते हॉल तिकीट यायला हरकत नाही आहे. तर बघूयात आपण हॉल तिकीट केव्हा येतात. <clears throat> आता सर्वात महत्त्वाचं की पेपर कसा सोडवावा याबद्दल मी मागच्या व्हिडिओमध्ये माझे अनुभव सांगितले होते. आता या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या मनामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांवर बोलूयात. बऱ्याच म्हणजे खूप साऱ्या कमेंट आलेल्या आहेत, तर त्यातल्या काही कमेंट घेण्याचा मी प्रयत्न करते की तुम्हाला जे काही डाऊट्स येत आहेत तर त्याबद्दल बोलूया. ज्यांनी आधीचा व्हिडिओ बघितला नाही आहे पेपर कसा सोडवावा, तर एकदा तुम्ही तर तो जाऊन बघा. तर बघा, एक प्रश्न वारंवार होता की सेक्शन वाईज म्हणजे ज्यांनी पेपरच दिला नाही आतापर्यंत त्यांचा हा प्रश्न होता की मॅडम सेक्शन वाईज प्रश्न येत नाही का? तर अजिबात नाही, सेक्शन वाईज प्रश्न येत नाही. परंतु मागच्या वेळी ज्या पद्धतीने सगळीकडून बोलल्या गेलं होतं की पेपर सेक्शन वाईज नव्हता किंवा सेक्शन वाईज यायला हवा, तर कदाचित जर सुधारणा केली तर IBPS section wise देऊ शकतो. परंतु मागच्या वेळेचा पेपर सेक्शन वाईज नव्हता, रँडम प्रश्न अधूनमधून होते. सुरुवात काही जणांची बुद्धिमत्तेने झाली होती, काही जणांची गणित किंवा काही जणांची अन्य विषयाने झाली होती आणि मग रँडम अधूनमधून दुसरे प्रश्न येत होते. त्यानंतर बघा, आता बघा काही जणांचे असे प्रश्न आहे की थर्ड टेटमध्ये किती मार्क घ्यायला हवे. मी तुम्हाला एक गोष्ट आता क्लिअर करेल की जास्तीत जास्त किती मार्क, जास्तीत जास्त मार्क्स मला घेता येईल तेवढे मी घ्यायला हवे. कारण कट ऑफ कितीचा लागला, मागच्या वेळी कितीचा लागला, यावेळी यामध्ये खूप जास्त फरक असतो. प्रत्येक भरतीमध्ये खूप जास्त फरक असतो, कारण की प्रत्येक वेळी जागा किती येतात त्यावर हे सगळं डिपेंड असतं. आज जर समजा एखाद्या कॅटेगरीचा 110 110 111वाला लागत असेल, OBCवाले 111वाले नाही लागलेले बऱ्यापैकी, तर 111 110वाल्या त्यावेळी जर OBCचा लागत असेल 2022च्या 23च्या भरतीमध्ये, तर तोच आता 2025च्या भरतीमध्ये लागेलच असं सांगता येत नाही, कारण जागांवर डिपेंड आहे. त्यामुळे जास्तीत जास्त स्कोअर कसा करता येईल यावर तुम्ही भर द्या. त्यानंतर बघा, एक कमेंट अशी होती की मॅडम माझं B.Ed झालं आहे परंतु TET qualified नाही, तर मला टेटला, हे हाच प्रश्न की टेटला किती मार्क्स द्यावे लागतील. तर एक गोष्ट मात्र क्लिअर आहे की जर तुम्हाला 1 to 5साठी म्हणजे पहिली ते पाचवीसाठी जर तुम्ही ट्राय करत असाल तर बऱ्यापैकी जागा असतात, मेरिट थोडंसं खाली येऊ शकतं. परंतु जर तुम्ही 6वी ते 12वीसाठीच असाल, फक्त B.Ed असेल तर तुम्हाला स्कोर जास्त घ्यायला हवा.
कमी मार्क्सवर म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे की पहिला राऊंड होतो, पहिल्या राऊंडला सिलेक्शन होतं जे काही रँडम वाईज, जसं जे रँडम वाईज म्हणजे तुमच्या मार्क्सनुसारच होतं. परंतु जेव्हा सेकंड राऊंड होतो तेव्हा मग तुम्हाला सेकंड राऊंड किंवा जे काही सेकंड फेज आत्ता झाली तशी कदाचित पुढच्या वेळी होणारही नाही किंवा होईल, तर त्यावेळी काय होतं की मग पुन्हा पहिली ते पाचवीला सिलेक्शन घेतलेले सहावी ते आठवीसाठी पण क्वालिफाईड असतात, ते तिकडे जातात. त्यामुळे ऑल टाईम 6 ते 12चा कट ऑफ हा हायच असतो. त्यामुळे जर तुम्ही फक्त वरच्या वर्गासाठी असाल तर तुम्हाला त्यासाठी स्कोअर जास्तच असायला हवा. आता बघा, आणखी एक प्रश्न आहे की मॅडम आन्सर्स येत नसतील तर गेसिंग केले तर रिझल्टवर काही परिणाम होईल का? तर हा महत्त्वाचा प्रश्न आहे की जर तुम्हाला एखादा प्रश्न येत नाहीये तर आपण गणिताचं कसं होतं की येत नाहीये तर आपण सोडवून पाहत असाल तर गेस करा तुम्ही, पण जर तुम्ही सोडवतच नसाल तर तुम्ही एखादे दोन प्रश्न, समजा एक 5 मार्काचा सेट आहे त्यातील 2-3 प्रश्न तुम्ही एक क्लिक क्लिक करू शकता. पण तुम्ही जर समजा 20-20 30-30 प्रश्न विदाऊट रीड करता, न वाचता जर क्लिक करत असाल तर त्याचा 100% तुमच्या रिझल्टवर परिणाम होतो. कारण असं आहे की ज्यावेळी तुमचे सगळी एक्झाम होते तेव्हा तुमचा जो स्कोर आहे तो नॉर्मलाइज केला जातो आणि त्यामध्ये ॲक्युरसीला महत्त्व आहे. तुम्ही किती जास्त प्रश्न सोडवतात त्यापेक्षा तुम्ही किती जास्त ॲक्युरेट सोडवतात याला खूप जास्त महत्त्व आहे. त्यामुळे शक्यतो एक 50-50 60-60 प्रश्न तुम्ही नुसते क्लिक क्लिक करून जाऊ नका. गेस लावा. कसं आहे की मी 4 ऑप्शन वाचले, मला यातला कुठला वाचतो, हां मला सेकंड वाटतोय तर मग that's okay. पण नाहीच काही फक्त 1 2 3 4 असं म्हणत नका करू, बाकी तुमची इच्छा. त्यानंतर ताई तुम्ही किती क्वेश्चन्स सॉल्व्ह केले होते? आता मी तुम्हाला खरं सांगू, मी एक 150 प्रश्न जे होते माझे, जे मी व्यवस्थित सॉल्व्ह करू शकले. नंतर फक्त मला 10 मिनिटाचा वेळ उरला. त्यानंतर बालमानसशास्त्र आणि मराठीचे प्रश्न चालू झाले, त्यामुळे मी ते 10 मिनिटामध्ये किती फास्ट पद्धतीने मला करता येईल ते केले. मी जवळपास 179 व्या क्वेश्चनला माझं म्हणजे वेळ माझा संपला, माझे जवळपास 20-21 प्रश्न राहिले होते. त्यानंतर पूर्ण क्वेश्चन्स 200 आउट ऑफ सॉल्व्ह करायचंच आहे का? तसं नाही आहे. मी काल काय सांगितलं की मला 200व्या प्रश्नावर जायचं आहे, पण मी 200 पूर्ण सॉल्व्ह करायचे का हे मी माझ्यावर डिपेंड आहे. जे मी म्हणते म्हणून तुम्ही 150 सॉल्व्ह करू नका, कारण तुम्हाला स्कोअर जास्तीत जास्त घेण्यासाठी 160 170 जर तुम्ही स्कोअर घेऊ शकत असाल तर तुम्ही एक 5-10 प्रश्न तुम्ही स्किप करू शकता. पण जर समजा तुम्हाला असं वाटत असेल की नाही मला खूप सारे येत नाही आहेत, मी माझा स्कोअर एक 130 140पर्यंत असेल तर तुम्ही 20 एक प्रश्न स्किप करू शकता. पण जर तुम्ही जर 50-50 प्रश्न स्किप केले तर 100 मार्कावर मेरिट येणारच नाही, त्यामुळे एवढे करायचे नाही. पण एखादा येतच नाही आहे तर चला पुढे चला, फक्त क्लिक क्लिक करू नका, सॉल्व करा आणि मग 200व्या प्रश्नावर जा. फक्त 200व्या प्रश्नापर्यंत मला सोडवायचं आहे म्हणून मी 50-50 आणि 100-100 नुसते क्लिक क्लिक करेल तेव्हा तुम्हाला मग 70-75 मार्क्स पडतात, हे मला सांगायचं. त्यानंतर बघा, स्क्रोल अप स्क्रोल डाऊन सुरू असते का? स्क्रोल अप स्क्रोल डाऊन करता येतं आपल्याला. हे बघा, तुम्हाला ना माऊसशिवाय कशालाच हात लावायचा नाही आहे. म्हणजे आपण गेल्यापासून म्हणजे जे काही इन्फॉर्मेशन भरणार ते माऊसने, कीबोर्डला आपल्याला हात लावायचा नाही आहे. आणि मग स्क्रोल अप स्क्रोल डाऊन तुम्हाला माहिती आहे की आपल्याला तुम्हाला माऊसचा जो स्क्रोल बटन आहे ना तो पण यूज करता येत नाही. बरं, म्हणजे मी माझ्या याच्यात सांगते, आपल्याला तो साईडचं हे आहे तिथूनच आपल्याला स्क्रोल डाऊन स्क्रोल अप करावं लागतं, खालच्या साईडने करावं लागतं. तो काही ठिकाणी माऊसला मध्ये जो रोल असतो तो नसतोच. आता नवीन ऑप्टिकल माऊस आलेले त्यामध्ये तर नसतोच, आणि काहींना असला तर तो यूज पण होत नाही. तुम्हाला ते तशा पद्धतीने स्क्रोल अप स्क्रोल डाऊन करावं लागतं. टेस्ट सिरीजमध्ये किती मार्क्स येतात तुमचे? आता मला विचारतायत की टेस्ट सिरीजमध्ये काय माहिती का, मी मागच्या वेळी जेवढ्या टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्या यावेळी तेवढ्या पद्धतीने माझा अभ्यासही नाही, तेवढ्या पद्धतीने मी टेस्ट सिरीज सॉल्व्ह केल्या नाही. टेस्ट सिरीज मी सॉल्व्ह करते पण तो मी मार्क्सपेक्षा जास्त वेळेसाठी मी सॉल्व्ह केल्या, परंतु मला स्वतःला मी प्रामाणिकपणे सांगेल की 2 तास मला बसून सॉल्व्ह करता आली नाही की माझ्या मागे आता तुम्हाला माहिती की जॉब चालू असल्यामुळे आत्ता सुट्ट्या मिळाल्यामुळे फॅमिली वगैरे आहे त्यामुळे ते जमलं नाही. फक्त मी माझा अनुभव शेअर केला की मागच्या वेळी मी बऱ्यापैकी टेस्ट सिरीज म्हणजे पूर्ण 2 तास वेळ लावून सॉल्व्ह केल्या होत्या. त्यानंतर बघा, क्वेश्चन पूर्ण 200 सॉल्व्ह करायचे हे तुमच्यावर डिपेंड आहे, पूर्ण सॉल्व्ह करा. जर तुम्हाला असं वाटत असेल की माझी ॲक्युरेसी बरोबर आहे तर पूर्ण सॉल्व्ह करा. मॅडम मॅथ्स 6 ते 8साठी सेफ स्कोअर सांगा. मी तर सगळ्यांना सांगेल 150 प्लस घ्या, सगळ्यात सेफ स्कोअर आहे. मास्टर टीचर ॲपची टेस्ट सिरीज घ्या, रँडम क्वेश्चन आहे, घेऊ शकता तुम्ही मास्टर टीचरची. म्हणजे मी कुठल्या याचं हे नाही करत, पण बरेच जण घेत आहेत तर चांगलं आहे, घ्या तुम्ही. मॅडम मी मिक्स क्वेश्चन असतात की सब्जेक्ट वाईज? मिक्स असतात, पण मी पुन्हा एकदा सांगेल की जर त्यांनी सब्जेक्ट वाईज केलं आता तर वेल अँड गुड, म्हणजे आपल्यासाठी ते बरं होईल. आपण पटकन मराठीला क्लिक करून मराठी बालमानसशास्त्र सॉल्व्ह करून घ्यायचं आणि मग पुढे उरलेला पेपर आपण सॉल्व्ह करू शकतो. त्यानंतर बघा, आता काही जणांचं म्हणणं की मॅडम महाघोटाळा आहे, कम्प्युटरवर 1 मार्क येत, म्हणजे आपण सोडवतो मग 1 मार्क येतात. हे बघा आता या गोष्टींना यावर आता मी काय बोलू, यावर आपण न बोललेलं बरं. आपल्या पद्धतीने आपल्याला ज्या गोष्टी करता येईल त्या पद्धतीने आपण करूयात. त्यानंतर बऱ्याच मोठ्या मोठ्या कमेंट आहे. आता त्यांचं असं म्हणणं आहे, काही जणांचं असं म्हणणं होतं की एक रिमार्क आपण करून ठेवतो ना तिथे हे असतं सेव्ह, तुम्ही एखादा क्वेश्चन सॉल्व्ह केला सेव्ह अँड नेक्स्ट म्हटलं तर तुम्ही पुढे जाऊ शकता. पण तुम्हाला ते असं वाटतं की मी ते नंतर बघल आणि रिव्ह्यूसाठी तो प्रश्न ठेवायचा आहे, तर मी तुम्हाला एक सजेशन देईल की तसं करूच नका. त्या ज्या क्षणाला तुमच्याकडे एक 20 40 50 60 सेकंद म्हणजे 1 मिनिटाचा वेळ जर तुम्ही त्याला देत असाल तर तेवढ्यातच तुम्ही त्याचं उत्तर काढा. जर गेस वाईज तुम्हाला वाटत असेल की हे ते करा, आन्सर निघतच नाहीये, काहीतरी क्लिक करा. आणि जर असं वाटत असेल की नाही मला करायचंच नाही तर तसाच सोडा. रिव्ह्यूला सोडून रिव्ह्यूच्या बटनाला क्लिक करण्यातही वेळ वाया घालवू नका.
कारण खूप वेळ वाया जातो त्यामध्ये. मी माझं सांगते, माझ्याकडून चुकून एक दोन प्रश्नांना मला एक पुढे जायचं होतं स्किप करून, ते चुकून माझ्याकडून मार्काचं रिव्ह्यू झालं आणि पुन्हा तो क्वेश्चन मी आन्सर काढलेलं होतं, स्किप नव्हतं करायचं, आन्सर काढलेलं होतं, पुन्हा ते करण्यामध्ये माझा काही वेळ गेला, म्हणजे जवळजवळ 1-1.5 मिनटं आपला ह्या अशा गोष्टीत कसा जातो कळत नाही. त्यामुळे शक्यतो काय करायचं, तुम्हाला मी सगळ्या प्रश्न अगदी सगळे चिन्ह बटन वगैरे काहीच नाही करायचं, तुम्हाला फक्त एक बटन लक्षात ठेवा, सेव्ह अँड नेक्स्ट, एवढंच करत चला. का माहिती आहे का की वेळ नाही पुरत, अदर गोष्टींच्या भानगडीत पडसाल ना तर मग तुम्हाला नंतर माझी आठवण येईल की मॅडम बरोबर बोलत होता तुम्ही. पूर्ण क्वेश्चन सॉल्व करत जा. आता तुमची प्रत्येकाचे हे आहे की रिव्ह्यूसाठी सिलेक्ट केलेला क्वेश्चन सबमिट होतो का नाही. त्यानंतर सिटिंग अरेंजमेंटमध्ये सलग प्रश्न असतात का? हे बघा, सिटिंग अरेंजमेंटमध्ये मी बघितलं की काही वेळा सलग असतात, पण काही वेळा काय असतो, एक आपण सिटिंग अरेंजमेंट पूर्ण सॉल्व्ह करतो, एक प्रश्नाचं उत्तर देतो, त्यानंतर एक दोन प्रश्न इतर असतात आणि त्यानंतर तिसरा प्रश्न पुन्हा सिटिंग अरेंजमेंटचा. म्हणजे ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट सॉल्व्ह करताय, म्हणजे सिटिंग अरेंजमेंट असो, ब्लड रिलेशन असो किंवा काही पण, ते सॉल्व्ह करताना तुमच्या रफ पेपरवर अशा पद्धतीने सॉल्व्ह करा की तुमचा पहिला प्रश्न आल्यानंतर 50वा प्रश्न जर त्याच्यावर आला तर मला पुन्हा ते सॉल्व्ह करायची गरज नसावी. आणि व्यवस्थित म्हणजे रफ वर्क व्यवस्थित करा, रफ वर्क इतकं सिस्टमॅटिकली करा की पुन्हा तुमच्या लक्षात आलं पाहिजे की हा मी आता हा सॉल्व्ह केला होता, आता त्याचं उत्तर, आता पुन्हा हा प्रश्न तिथे आलेला आहे, हे असं होतं. त्यानंतर हां, काही जणांचं म्हणणं आहे की टेस्ट सिरीजमध्ये क्वेश्चन लेवल खूप हाय आहे, हे मलाही जाणवलं, परंतु तेवढी हाय लेवल नाही आहे म्हणजे IBPSमध्ये. पण मला असं वाटतं जितकी हाय लेवल तुम्ही सॉल्व्ह केलेली असेल तर तुम्हाला उलट पेपरनंतर सोपा जाईल, तर त्याचा तुम्हाला फायदाच होणार आहे. मॅडम तुम्ही एक्झाम देणार आहात का? तर हो, मागच्या वेळी दिली होती, यावेळी पण मागच्या वेळी दिली होती तर तुम्हाला माहिती सिलेक्शन झालं, यावेळी पण यासाठी देणार आहे की जर जास्त स्कोअर आला तर त्या पद्धतीने आपला जिल्हा आपल्याला मिळू शकतो. परंतु काय आहे की पहिल्या वेळी ज्या पद्धतीने अभ्यास झाला त्यावेळी दुसऱ्या वेळी अभ्यास म्हणजे नाही, म्हणजे माझा तरी नाही झाला, इतर करत असतील तर प्रत्येकाच्या हे वेगवेगळ्या असतात. आणि काही जणांचं म्हणणं आहे की मॅडम तुझं सिलेक्शन झालं आहे का? तर हो, माझं सिलेक्शन पहिल्याच राऊंडला झालं आहे. जी पहिली यादी लागली होती त्यामध्येच माझं सिलेक्शन जिल्हा परिषद सिंधुदुर्ग येथे झालेलं आहे. त्यानंतर आमच्यापेक्षा बऱ्यापैकी कमी मार्क्सवाले नंतर कन्व्हर्जन राऊंड असो किंवा मग आता सेकंड फेजवाले अगदी जवळजवळ लागले, परंतु चला ठीक आहे, पहिल्या यादीमध्ये लागल्या, स्कोअर वगैरे बरा होता, परंतु सगळेच आपण ऑप्शन भरले होते. 2017ची आम्हाला एक कटू अनुभव होता की एका मार्काने सिलेक्शन राहिलं आणि त्यानंतर कुठलीच यादी लागली नाही आणि त्यामुळे कुठेच सिलेक्शन होऊ शकलं नाही. तर तो एक कटू अनुभव असल्यामुळे आता सगळेच प्रेफरन्स भरले आणि मग जिल्हा परिषद सिंधुदुर्गला आम्ही आजच्या दिवशीच म्हणजे 23 मे रोजी 2024 रोजी जॉईन झालो. 23 मे 2024ला जॉईन झालं, आज एक वर्ष त्याला पूर्ण झालं आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे मी माझे अनुभव तुमच्यासोबत शेअर केले जेणेकरून तुम्हाला ज्या ज्या काही अडचणी येतात त्या सॉल्व्ह होण्यासाठी मदत व्हावी. आता पेपरचं जर तुम्हाला माहिती आहे की जरा स्क्रोल अप स्क्रोल डाऊन किंवा या गोष्टी आहेत, फास्टरित्या जो टाईम आहे तो उलटा पळतो. 120 सेकंद आपल्याला मिळतात, ते उलटे उलटे उलट्या पद्धतीने पळतात आणि आपल्याला सेक्शन्स वगैरे नसतात. आपल्याला फास्टरित्या 200व्या प्रश्नापर्यंत जायचं आहे, त्यामधले किती सोडवायचे, खूप सोडून देऊ नका, जास्तीत जास्त अटेम्प्ट करण्याचा प्रयत्न करा. एखादा असं वाटतं की नाहीच निघत ते सोडून द्या, परंतु खूप खूप प्रश्न सोडून देऊ नका, कारण स्कोर आपल्याला जास्त घ्यायचा आहे, जागा कमी निघणार आहे. जागा मग पुढे आपण जागांसाठी जसं आंदोलन वगैरे करू, भांडू शकतो, हे करू शकतो, मागण्या करू शकतो, सगळ्या गोष्टी करू शकतो. सध्या आपल्याला फक्त परीक्षेवर फोकस करायचा आहे. आणि एक गोष्ट मी सांगते, माझं सिलेक्शन झालेलं आहे. बरेच जण मॅडम तुमचे मार्क सांगा, तुम्हाला तुमचं तुम्ही कसं करताय, तुम्ही किती सोडवताय. तर आता काय आहे की तुम्ही म्हणजे मला खूप सारे प्रश्न येत आहेत, तर माझं असं म्हणणं आहे की मी माझे सगळे अनुभव तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. तर तुम्ही आता त्यामधून तुम्हाला काय चांगलं घ्यायचं आहे की यातून मला काय फायदा होईल ते घेऊन आपल्याला पुढे जायचं आहे. बाकी तर म्हणजे होपफुली मागचा व्हिडिओ खूप जणांनी पाहिला, खूप जणांना खूप आवडला आणि त्याचमुळे मी म्हटलं की त्यांनी एवढ्या कमेंट केल्या तर आपण ॲटलिस्ट त्या पद्धतीने आपण त्यांच्या प्रश्नांची उत्तरं देऊयात. प्रत्येकाला कमेंटमध्ये रिप्लाय करणं शक्य नव्हतं, म्हणून मग मी हा व्हिडिओ बनवला. I hope यामधून तुमच्या काही गोष्टी क्लिअर झाल्या असतील. या व्यतिरिक्तही तुम्हाला काही डाऊट असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपलं Passionate Journey हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटसोबत, माहितीसोबत. तोपर्यंत चॅनलसोबत राहा. धन्यवाद.